श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी सुप्रिया आपल्या सर्वांचे माझ्या या मराठी यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असलेला अक्षय तृतीया हा सण 10 मे 2024 रोजी आपण साजरा करणार आहोत. या दिवशी माता लक्ष्मी, भगवान श्री हरी विष्णू यांची विधिवत पूजा केली जाते. त्याचबरोबर मौल्यवान वस्तू खरेदी करणं या दिवशी शुभ ठरतं. असं म्हणतात की या दिवशी कोणतीही केलेली सेवा, उपाय किंवा खरेदी केलेली मौल्यवान वस्तू यामध्ये अधिकाधिक वाढ होत जाते. त्याचबरोबर केलेले सेवेचे, उपायांचे आपल्याला फळ प्राप्त होते. आणि म्हणूनच आज आपण या व्हिडिओमध्ये एक अतिशय साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय जाणून घेणार आहोत. या दिवशी आईनं आपल्या मुलांसाठी एक उपाय करायचा आहे. आपल्या मुलांवरील सर्व विघ्न, संकट, बाधा दूर होण्यासाठी हा उपाय असणार आहे. या अक्षय तृतीयेला आईनं आपल्या मुलांसाठी एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि मी जी एक वस्तू सांगणार आहे तर ती वस्तू या दिव्यामध्ये टाकायची आहे. आता असा कोणता दिवा आहे जो आईनं आपल्या मुलांसाठी प्रज्वलित करायचा आहे, त्याचबरोबर कोणती वस्तू यामध्ये टाकायची आहे जेणेकरून आपल्या मुलांच्या प्रगतीमध्ये येणारे सर्व अडथळे दूर होऊन आपल्या मुलांची प्रगती, भरभराट आणि प्रत्येक कामामध्ये त्यांना यश प्राप्ती होणार आहे. याच्याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सर्वच आई-वडिलांना आपल्या मुलांची विशेष काळजी, चिंता असते. मग ती त्यांच्या शिक्षणासंबंधित असेल, नोकरी संबंधित असेल किंवा तुमची जर मुलं जर आजारी पडत असतील किंवा त्यांचा जर विवाह ठरत नसेल, अशा अनेक प्रकारच्या चिंता, काळजी ही आपल्या मुलांसंबंधित आई-वडिलांना असते. म्हणूनच आपल्या मुलांसाठी जर विशिष्ट तिथीला जर काही उपाय, काही सेवा जर तुम्ही केल्या तर त्याचा तुम्हाला निश्चित फायदा होणार आहे. तुमच्या मुलांच्या प्रगतीमध्ये येणारे किंवा कोणत्याही कामामध्ये येणारे अडथळे दूर होऊन त्यांना प्रत्येक कामामध्ये यश मिळणार आहे, प्रगती होणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला या अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर आईनं आपल्या मुलांसाठी एक उपाय करायचा आहे. हा जो उपाय आता आपण जाणून घेणार आहोत तर हा उपाय अक्षय तृतीयेच्या दिवशी संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला करायचा आहे. ज्या वेळेला माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आगमन करत असते तर त्यावेळेला हा उपाय आईनं करायचा आहे. पर या अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी लवकर उठून म्हणजेच ब्रह्ममुहूर्तावर उठून घरातील कुटुंबातील सर्वांनी स्नान करायचं आहे आणि या आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद, खडे मीठ टाकायचं आहे आणि गंगाजल असेल तर अतिशय उत्तम, हे मिसळून आपल्याला सर्वांना स्नान करायचं आहे. आपल्या मुलांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये, आई-वडिलांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये हे टाकायचं आहे, जेणेकरून आपल्या शरीरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली आहे तर ती दूर होण्यास मदत होणार आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जी काही विघ्न आहेत, बाधा आहेत तर ती दूर करण्यासाठी या दिवशी एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. गंगाजल असेल तर अतिशय उत्तम, किंवा तुम्ही जे घरामध्ये वापरण्यासाठी पाणी घेत असाल तर त्या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे, खडे मीठ टाकायचं आहे आणि या पाण्याला तुम्हाला एक आंब्याचं पान घ्यायचं आहे. आंब्याचं पान कुठेही तुटलेलं, खराब झालेलं, किडलेलं नसावं, अखंड पान असावं आणि हे पान ताजं असावं. आणि या पानाने आंब्याच्या तुम्हाला संपूर्ण घरामध्ये हे जे पाणी आहे तर ते शिंपडायचं आहे. आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर, उंबरठ्यावरती, देवघरावरती, आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरती आपल्याला हे पाणी शिंपडायचं आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली आहे, आपल्या घरामध्ये जी काही विघ्न असतील, कोणी एखाद्यानं बाधा केली असेल, पितृदोष असेल, ग्रहदोष असेल, वास्तुदोष असेल तर ते सर्व दूर होण्यास यामुळे मदत होणार आहे. त्यानंतर माता लक्ष्मी, भगवान श्री हरी विष्णूंची विधिवत पूजा करायची आहे, त्यांचं नामस्मरण करायचं आहे. आईनं आपल्या मुलांसाठी, आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, आपल्या मुलांच्या बाबतीत जी काही चिंता आहे तर ते दूर करण्यासाठी तुम्हाला माता लक्ष्मीला, भगवान श्री हरी विष्णूंना प्रार्थना करायची आहे. कोणतीही सेवा करत असताना अगदी मनापासून आणि श्रद्धेने केली तर त्याचं तुम्हाला निश्चित फळ प्राप्त होत असतं. आणि अशा प्रकारे आपल्याला ही दिवसभर सेवा करायची आहे, माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. तुम्हाला ज्या काही सेवा या दिवशी जमतील, शक्य होतील त्या आपल्या कुटुंबासाठी, परिवारासाठी करायचे आहेत. कारण अक्षय तृतीया हा अत्यंत शुभ मुहूर्त असल्यामुळे या दिवशी तुम्ही केलेली कोणतीही सेवा माता लक्ष्मीची असेल तर त्याचं तुम्हाला अखंड फळ प्राप्त होत असतं आणि त्यामुळेच तुम्हाला या सेवा या दिवशी करायच्या आहेत. आता जो आपण हा उपाय पाहणार आहोत तर हा उपाय आपल्याला तिन्ही सांजेच्या वेळेला करायचा आहे. तर त्यासाठी आईनं कणकेचे 11 दिवे आईनं बनवायचे आहेत. आता ही कणिक घेत असताना गव्हाचे पिठाची कणिक घ्यायची आहे. त्याचबरोबर ही कणिक मळत असताना यामध्ये तुम्हाला मीठ घालायचं नाही, तर यामध्ये तुम्हाला हळद घालायची आहे आणि त्यामध्ये मोहरीचं तेल घालायचं आहे. जर तुमच्याकडं मोहरीचं तेल नसेल तर देशी गाईचं तूप घातलं तरी देखील चालेल, परंतु असे जे काही उपाय करत असतो तर त्यासाठी मोहरीचं तेल हे अत्यंत प्रभावी ठरत असतं. त्याचबरोबर अशा प्रकारे ही कणिक मळायची आहे. कणिक मळत असताना, हे दिवे करत असताना भगवान श्री हरी विष्णूंचं नामस्मरण करायचं आहे. तुमच्या मुलांच्या बाबतीत जी काही चिंता आहे, समस्या आहे, अडचण आहे तर ती दूर करण्यासाठी भगवान श्री हरी विष्णूंना प्रार्थना करायची आहे, माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे आणि असे हे 11 दिवे आईनं तयार करायचे आहेत. त्यानंतर हे दिवे बनवून झाल्यानंतर तिन्ही सांजेच्या वेळेला तुळशी मातेजवळ दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर यापैकी एक दिवा हा तुळशीजवळ प्रज्वलित करायचा आहे, एक कणकेचा दिवा. या दिव्यामध्ये तुम्हाला देशी गाईचं तूप घालायचं आहे, 2 अखंड लवंगा घालायच्या आहेत, 2 भीमसेनी कापराच्या वड्या घालायच्या आहेत, चिमूटभर हळद घालायची आहे, चिमूटभर पिवळी मोहरी घालायची आहे आणि असा हा जो दिवा आहे तर हा दिवा तुम्हाला तुळशीजवळ प्रज्वलित करायचा आहे. या दिव्यामध्ये मी सांगितलेले या सर्व वस्तू टाकायच्या आहेत. त्यानंतर तुळशीला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत, तुळशी मातेची विधिवत पूजा करायची आहे आणि प्रदक्षिणा घालत असताना भगवान श्री हरी विष्णूंचं नामस्मरण करायचं आहे. ज्या ठिकाणी भगवान श्री हरी विष्णू तर त्या ठिकाणी माता लक्ष्मी ही नेहमी असते. त्यामुळं माता लक्ष्मीचं पूजन करत असताना भगवान श्री हरी विष्णूंचं नामस्मरण करणं अत्यंत गरजेचं आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी देखील तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्हाला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे.
त्यानंतर दुसरे जे 2 दिवे आहेत तर ते 2 दिवे घेऊन आपला जो मुख्य प्रवेशद्वार आहे ज्यातून माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आगमन करत असते, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये येणारे विघ्न, संकट, बाधा ही देखील याच ठिकाणाहून आपल्या घरामध्ये येत असतात आणि म्हणूनच या ठिकाणी देखील तुम्हाला 2 कणकेचे दिवे प्रज्वलित करायचे आहेत. आणि या दिव्यामध्ये देखील मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे देशी गाईचं तूप घालायचं आहे, 2 लवंग घालायचे आहेत, 2 भीमसेनी कापराच्या वड्या घालायच्या आहेत, चिमूटभर हळद घालायची आहे, चिमूटभर पिवळी मोहरी घालायची आहे आणि असे हे दिवे तुम्हाला या ठिकाणी प्रज्वलित करायचं आहे. तुम्ही अशा प्रकारे जर हे दिवे प्रज्वलित केले तर या दिव्याच्या प्रकाशामुळे लक्ष्मी माता तुमच्या घराकडे आकर्षित होते. भीमसेन कापराच्या सुगंधानं लक्ष्मी माता आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिला आमंत्रित करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला हे 3 दिवे झाल्यानंतर एक जो दिवा आहे तर तो दिवा तुम्हाला या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली नेऊन लावायचा आहे आणि या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल घालायचं आहे, मोहरीचं तेल घालायचं आहे, पिवळी मोहरी घालायची आहे, चिमूटभर हळद घालायची आहे, त्याचबरोबर 2 लवंग घालायचे आणि भीमसेनी कापराच्या वड्या घालायच्या आहेत. तर अशा प्रकारे हा दिवा तुम्हाला या पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी लावायचा आहे. त्याचबरोबर या पिंपळाला जल अर्पण करायचं आहे. हे जल अर्पण करत असताना या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद, त्याचबरोबर गाईचं कच्चं दूध 1 चमचाभर घालायचं आहे, थोड्याशा अक्षदा घालायच्या आहेत, अखंड अक्षदा असाव्यात आणि हे पाणी तुम्हाला या पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे आणि यातील थोडंसं पाणी वाचवून आपल्या घरी आणायचं आहे आणि हे संपूर्ण घरामध्ये आपल्याला शिंपडायचं आहे. आपल्या दरवाजावरती, उंबरठ्यावरती, अंगणामध्ये सर्वत्र आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तींवरती हे पाणी आपल्याला शिंपडायचं आहे. तर अशा प्रकारे हे आपल्याला दिवे प्रज्वलित करायचे आहेत. त्यानंतर जे उरलेले जे दिवे आहेत तर ते दिवे घेऊन आईनं आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. देवघरासमोर बसून आता तुमच्या घरामध्ये जर 2 मुलं असतील, 3 मुलं असतील तर प्रत्येकासाठी वेगवेगळा उपाय करण्याची काही गरज नाही किंवा वेगवेगळे दिवे बनवण्याची काहीही गरज नाही. तर हे जे दिवे आहेत तर हे दिवे आईनं घेऊन देवघरासमोर बसायचं आहे. या दिव्यामध्ये देशी गाईचं तूप घालायचं आहे, 2-2 अखंड लवंगा घालायच्या आहेत आणि त्याचबरोबर 2 भीमसेनी कापराच्या वड्या, चिमूटभर हळद आणि चिमूटभर पिवळी मोहरी घालायची आहे आणि हे सर्व दिवे तुम्हाला प्रज्वलित करायचे आहेत. प्रज्वलित करून या तुमच्या देवघरातील देवी देवतांना, भगवान श्री हरी विष्णूंना, माता लक्ष्मीला याच दिव्याने ओवाळायचं आहे. ओवाळत असताना तुमच्या मनामध्ये जी काही चिंता आहे, समस्या आहे, मुलांच्या बाबतीत जी काही अडचण आहे तर ती या देवी देवतांना बोलून दाखवायची आहे. त्याचबरोबर भगवान श्री हरी विष्णूंचं, माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. 108 वेळा तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या भगवान श्री हरी विष्णूंच्या बीजमंत्राचा जप करायचा आहे. शक्य असेल तर श्री महालक्ष्मी अष्टकमचं किंवा श्री सुक्तमचं तुम्हाला यावेळी पठण करायचं आहे. पठण करणं शक्य होत नसेल तर तुम्ही श्रवण केलं तरी देखील चालेल. आणि अशा प्रकारे तुम्हाला हे जे दिवे आहेत तर ते दिवे अभिमंत्रित करायचे आहेत. आणि त्यानंतर आपला मुलगा असेल किंवा मुलगी असेल तर त्याला या देवघरासमोर खुर्चीवर किंवा एखाद्या पाटावर बसवायचं आहे. 7 वेळा मुलाच्या डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा तुम्हाला या दिव्याने ओवाळायचं आहे. ओवाळत असताना तुमच्या मनामध्ये जे काही मुलांच्या बाबतीत समस्या असेल, अडचण असेल, तर ती तुम्हाला बोलून दाखवायची आहे. आता हा उपाय करत असताना जर तुमच्या घरामध्ये 2 मुलं असतील तर त्या दोन्ही मुलांना तुम्ही एकाला एकाला करून तुम्ही बसवू शकता आणि अशा प्रकारे ओवाळू शकता. हा उपाय करत असताना तुमचा दरवाजा, खिडक्या हे सर्व तुम्हाला उघडं ठेवायचं आहे आणि घरामध्ये शांतता असायला हवी, कोणताही कलह घरामध्ये नसावा. अगदी शांतपणे हा उपाय करायचा आहे, कोणाशीही काहीही न बोलता. त्यानंतर हे जे दिवे आहेत तर ते दिवे घराच्या बाहेर घेऊन जायचं आहे आणि घराच्या बाहेर नेऊन ठेवायचं आहे. आणि हे दिवे आपल्याला फुंकून विझवायचे नाहीत, तर हे दिवे आपल्याला असेच ठेवायचे आहेत. फक्त या दिव्यापासून कोणाला इजा होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि हे दिवे घराच्या बाहेर काढल्यानंतर हातपाय धुवून नंतर आपल्या घरामध्ये यायचं आहे. घरामध्ये आल्यानंतर भीमसेनी कापराच्या 5 ते 6 वड्या घ्यायच्या आहेत. त्यावरती तुम्हाला तमालपत्राची 4 पानं ठेवायची आहेत. तमालपत्र कुठे तुटलेलं फुटलेलं नसावं. कोणताही उपाय करत असताना, कोणतीही सेवा करत असताना ज्या काही आपण वस्तू घेत असतो तर त्या आपल्याला अखंड वस्तू घ्यायच्या आहेत. जर तुम्ही अखंड वस्तू घेत असाल तर माता लक्ष्मीचा अखंड आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होत असतो, अखंड फळ प्राप्त होत असतं. आणि माता लक्ष्मीला अखंड वस्तू या अत्यंत प्रिय असल्यामुळे तुम्ही कोणताही उपाय करत असताना अखंडच वस्तू घ्यायला हव्यात. आणि त्यानंतर या ज्या 2 वस्तू आहेत तर त्या घ्यायच्या आहेत. त्याच्यावरती तुम्हाला पुन्हा एकदा पिवळी मोहरी टाकायची आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे आणि या वस्तू तुम्हाला पेटवायच्या आहेत. संपूर्ण घरामध्ये याचा जास्तीत जास्त धूर करायचा आहे. सर्व कानाकोपऱ्यामध्ये तुम्हाला हा धूर फिरवायचा आहे. तुमच्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी पसरलेली आहे, जो नकारात्मकता पसरलेली आहे, ज्यामुळे तुमच्या मुलांच्या नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये, शिक्षणामध्ये अडथळे येतात किंवा कोणतंही आजारपण असेल, कोणतीही समस्या असेल किंवा कौटुंबिक कोणतेही कलह असतील तर ते देखील दूर होण्यास मदत होणार आहे. पितृदोष असेल, वास्तुदोष असेल, ग्रहदोष असेल, एखाद्यानं जर करणी बाधा केली असेल तर ती देखील दूर होण्यास मदत होणार आहे. आता हे जे दिवे आपण बाहेर नेऊन ठेवलेले आहेत तर ते दिवे दुसऱ्या दिवशी म्हणजेच अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला स्वच्छ धुवायचे आहेत पाण्याने आणि आपल्या जवळच असणाऱ्या गोमातेला नेऊन ते खायला घालायचे आहेत. जर तुम्हाला गोमातेला जर खायला घालणं शक्य झालं नाही तर तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये सोडू शकता. आणि याच्यामध्ये ज्या लवंगा ठेवलेल्या होत्या तर त्या लवंगा किंवा पिवळी मोहरी जी राहिली असेल तर ते आपल्याला पुन्हा एकदा जाळून टाकायचे आहे किंवा फेकून द्यायचे आहे. ते आपल्या घरामध्ये परत आणायचं नाही. फक्त हे जे दिवे आहेत तर ते दिवे तुम्हाला गोमातेला खाऊ घालायचे आहेत. आणि अशा प्रकारे आईनं अमावस्या असेल, पौर्णिमा असेल, संकष्टी चतुर्थी असेल, एकादशी असेल किंवा या अशा ज्या विशिष्ट तिथी असतात तर त्या विशिष्ट तिथींना आपल्या मुलांसाठी हा असा उपाय करायचा आहे. किंवा तुम्हाला जर कधी असं वाटलं की मुलांच्या बाबतीत काही अडचण येत आहे किंवा कोणते समस्या येत आहे, कोणती बाधा असेल किंवा आजारपण असेल तर त्यावेळेला देखील तुम्ही हा उपाय करू शकता. आणि तुम्हाला जर हे कणकेचे दिवे जर बनवणं जर शक्य होत नसेल तर तुमच्या घरामध्ये जर मातीचे दिवे असतात तर ते दिवे वापरले तरी देखील चालेल, परंतु हे दिवे वापरत असताना हे नवीनच असावेत, कोणतेही वापरलेले दिवे आपल्याला घ्यायचे नाहीत. आणि हा उपाय करण्यासाठी दिवाळीमध्ये तुम्ही एक्स्ट्रा दिवे घेऊन ठेवू शकता. ज्या वेळेला तुम्ही असे उपाय करत असाल तर त्यावेळेला तुम्ही हा उपाय करू शकता. त्याचबरोबर तुळशी मातेजवळ ज्या वेळेला तुम्ही दिवा प्रज्वलित करत असाल तर त्यावेळेला देखील तुम्ही कोणत्याही धातूचा दिवा न प्रज्वलित करता तुम्ही मातीचा दिवाच प्रज्वलित करायचा आहे. त्याचं तुम्हाला अधिकाधिक फळ प्राप्त होत असतं. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवते. ही माहिती हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही महत्त्वपूर्ण माहिती सर्वांजवळ पोहोचेल आणि याची पुण्यप्राप्ती तुम्हालाच होईल. लवकरच भेटू अशाच एका नवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.